कधीकधी आपल्या जीवनात अशी वेळ येते जेव्हा दृष्टिकोन बदलतो आणि त्याचसोबत बदलतो आपल्या जीवनाचा मार्ग. कुंभ राशीच्या जातकांनो, दोन हजार पंचवीसमध्ये अशाच एका चांगल्या काळाची सुरुवात आपल्यासाठी होईल. एकीकडे गुरु तुमच्याच राशीपासून पंचम स्थानातून तुमच्याच राशीवर दृष्टी देतोय, दुसरीकडे राहू स्वतः कुंभ राशीमध्ये पदार्पण करत आहे. या दोन भिन्न ग्रहांच्या एकत्रित प्रभावामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात, नातेसंबंधात आणि आयुष्याच्या दिशा ठरणाऱ्या निर्णयांमध्ये काय बदल घडतील, कोणते स्थान तुमचे जागृत होणार आहे, भाग्याच्या दारामध्ये कोणती संधी तुमच्यासाठी थांबून आहे आणि समाजात तुमचं स्थान आता कुठे जाईल, या सगळ्याचं तारतम्य आपण आज लावणार आहोत आजच्या सविस्तर कुंभ राशीच्या या ज्योतिषीय विश्लेषणात. यामध्ये वैदिक शास्त्राचा आधार घेतलेला आहे, आधुनिक दृष्टिकोन पण विचारात घेतलेला आहे आणि तुम्हाला दिशा देणारी काही स्पष्ट भाकितं आहेत. तर पाहूया गुरु आणि राहूने तुमच्यासाठी कोणतं नवं पर्व सुरू केलेलं आहे. सर्वप्रथम मित्रांनो, ग्रहस्थितीचा संदर्भ विचारात घेऊया. गुरु मिथुन राशीमध्ये प्रवेश करतो आहे. मिथुन राशी बुधाची रास आहे. विचार, संवाद आणि कल्पनाशक्तीचं ते घर आहे. राहू कुंभ राशीमध्ये प्रवेश करतोय. ती शनीची रास आहे. सामाजिकता, विज्ञान आणि बंधुता याचा विचार केला जातो. तर कुंभ राशीसाठी याचा परिणाम म्हणजे मानसिक आणि तुमच्या बौद्धिक स्थितीमध्ये फार मोठा बदल घडणार आहे, कारण की गुरुचं पंचम स्थानातून गोचर होत आहे. मित्रांनो, याच्यावरून तुमची बुद्धिमत्ता, सर्जनशीलता आणि निर्णय क्षमता ही फार प्रभावी ठरणार आहे. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींना नव्या कल्पना सुचतील. शिक्षण व संशोधन क्षेत्रात प्रगती होईल. जे विद्यार्थी किंवा संशोधक आहेत त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. नवे संवादही घडतील मित्रांनो. मिथुन राशीत गुरु आल्याने मित्रांनो तुमची बोलण्याची कला फार सुधारणार आहे, ज्यामुळे तुमचा इतर व्यक्तींवर चांगला प्रभाव पडेल. शिवाय राहू तुमच्या राशीमधून गोचर करत आहे. ही एक परिवर्तनकारी ऊर्जाच आहे. राहूचा कुंभ राशीत प्रवेश तुमच्या व्यक्तिमत्वावर खोल परिणाम करेल. तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक, विचित्र पण प्रभावशाली होईल. तुम्ही सामाजिक चौकट मोडून नवे विचारही मांडू शकताल.
राहूचा प्रभाव मित्रांनो असा असतो ना, तो धाडसी निर्णय घ्यायला भाग पाडतो. अशा स्थितीत नोकरी किंवा व्यवसायात अचानक परिवर्तन होत असते. नवीन क्षेत्रात संधी मिळतात, दूर देशात काम करण्याचे योगही निर्माण होतात. परंतु कोणत्याही नव्या प्रोजेक्टमध्ये पडण्याआधी योग्य विचार करा. त्याचबरोबर मित्रांनो, गुरु पंचम स्थानात आहे, राहू तुमच्या राशीत आहे, त्यामुळे तुमचं सोशल जे सर्कल आहे ते वाढेल. नेटवर्किंगमुळे काहीतरी अनपेक्षित लाभही होतील. त्याचबरोबर राहू तुमच्या राशीत असल्याने मनस्थितीत विचित्र चढ उतार होऊ शकतात. दडपण, अस्वस्थता किंवा झोपेच्या संबंध समस्या ज्या आहेत त्यासुद्धा उद्भवतात. त्यामुळे तुम्ही शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. त्याचबरोबर मानसिक आरोग्यावरही तुम्ही काम केलं पाहिजे. पंचम स्थानात मित्रांनो गुरु आल्याने आपले जे काही संबंध असतात समाजामध्ये ते सुद्धा वृद्धिंगत होत राहतात. परंतु राहूचा प्रभाव व्यक्तिमत्वात अचानक बदल घडवतो. त्यामुळे रिलेशनशिपमध्ये समज गैरसमज वाढू शकतात. त्यामुळे मित्रांनो संयम आणि स्पष्ट संवाद यावरती भर देणं फार गरजेचं आहे. बृहत जातकमध्ये मित्रांनो ह्याबद्दल सांगितलेलं आहे, पंचमे यदा स्यात् विद्यापुत्र लाभदः स्मृतः. पंचमात गुरु आल्याने विद्येचा लाभ होतो आणि संतान वृद्धी होते. त्याचबरोबर फलदीपिकेमध्ये सांगितलेलं आहे, राहू लग्ने स्थितः स्यात् यदि विचित्र रूपधारी दुर्लभ संकल्पकर्ताच. लग्नात राहू आल्यास व्यक्तीचा स्वभाव स्वतंत्र, विचित्र पण तो तेजस्वी होत असतो. गुरु मिथुन राशीत असून तो कुंभ राशीवरती नववी दृष्टी देणार आहे. त्याचप्रमाणे तो कुंभ राशीच्या नवम स्थानात आणि अकराव्या स्थानावरही दृष्टी देतो. या सगळ्याचा कुंभ राशीसाठी नेमका अर्थ काय आहे हे आपण मित्रांनो जाणून घेऊया. गुरुची नववी दृष्टी मित्रांनो फार प्रभावशाली असते, आत्मविश्वास वाढवते. गुरु हा धर्म, तत्वज्ञान आणि आशय शिवाय उन्नतीचाही कारक आहे. त्याची नववी दृष्टी राहूवर येत आहे, म्हणजे तुमच्याच राशीतून जाणारा तो राहू आहे. त्यामुळे तुम्ही पारंपरिक विचारांना आव्हान देणार, नवी तत्वज्ञान थोडेसे मांडणारे पण होताल. सत्ताधीशांवरती प्रश्न करणं, नवीन तंत्रज्ञान किंवा समाजरचना बदल याबद्दल काही तुम्ही बौद्धिक चर्चा पण करणार आहात. राहू विचारांमध्ये गोंधळ निर्माण करतो, गुरु त्या गोंधळाला दिशा देतो. त्यामुळे हा काळ आध्यात्मिक चाचपणीचा आहे.
तुम्ही आपल्या जीवनात माझं खरं ध्येय काय याचा शोध घेणार आहात. धर्म किंवा अध्यात्मात नवे दृष्टिकोन निर्माण होतील. गुरुची पंचम दृष्टी जी आहे मित्रांनो, ती कुंभ राशीच्या नवव्या स्थानावर येत आहे. ते भाग्योदयाचं स्थान आहे. गुरु वडीलधारी मंडळी, प्रवास याचंही कारक आहे. गुरुची मित्रांनो पाचवी दृष्टी या स्थानावर पडल्यामुळे तुमचं भाग्य जागृत होईल. नवम स्थान ॲक्टिवेट झालेलं आहे. एखाद्या आध्यात्मिक गुरु किंवा वरिष्ठांच्या सल्ल्याने तुम्ही योग्य मार्ग निवडताल. त्याचबरोबर मित्रांनो, राहूच्या उपस्थितीमुळे विदेशी प्रवास, उच्च शिक्षण किंवा जागतिक स्तरावरील प्रकल्पसुद्धा सुरू होऊ शकतात. मित्रांनो, गुरुची सातवी दृष्टी पण तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरेल. ती लाभस्थानावरच येते. संपर्क, नेटवर्किंग, इच्छा पूर्ण होणे असं कारक स्थान म्हणजे लाभस्थान असतं आणि गुरुची दृष्टीच तिथं आलेली आहे. त्यामुळे जुन्या प्रयत्नांना आता फळ मिळण्यास सुरुवात होईल. आर्थिकदृष्ट्या काहीतरी मोठ्या साध्य होण्याची शक्यता आहे. शिक्षक, लेखक, सल्लागार यांच्यासाठी पण हा काळ फार महत्त्वाचा आणि प्रगतीचा आहे. योग्य मित्र, गुरु व सहाय्यक तुम्हाला लाभणार आहेत. गुरु हा शुभग्रहच आहे. या काळात मित्र परिवारात प्रभावशाली व उच्च दर्जाचे लोकही तुम्हाला भेटतील, जे तुमच्या यशामध्ये हातभार लावतील. मित्रांनो, गुरु हा मिथुन राशीमध्ये आहे. कुंभ राशीच्या या प्रवासामध्ये गुरु आणि राहू यांचे हे प्रभाव जे आहेत अत्यंत सखोलवर जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगलं परिवर्तन घडवून आणतील. सगळं काही ग्रहांवर पण अवलंबून नसतं बरं का, पण योग्य वेळी योग्य माहिती मिळाली तर आपले निर्णय अधिक समजूतदार होतात. म्हणूनच मित्रांनो, या माहितीचा उपयोग तुम्ही स्वतःला समजून घेण्यासाठी आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी करावा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.